हॅलो एव्हरीवन, श्रीस्वामीसमर्थ महाराज की जय. घराच्या या दिशेला चुकूनही तुम्हाला घड्याळ लावायचं नाही किंवा म्हणजेच घड्याळ किंवा आरसा. वास्तुशास्त्राच्या नियमानुसार कोणत्या दिशेला घड्याळ लावायचं आहे हे आपण आता बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. वास्तुशास्त्रात प्रत्येक वस्तूचे वस्तूचे नियम आणि ठेवण्याचे ठिकाण हे ठरलेले आहे. त्यानुसार घरातील वस्तूची मांडणी केलेली आहे. आपल्या घरात घड्याळ आणि आरसा हे प्रमुख वस्तूंपैकी एक आहे आणि आपल्याला त्याची गरज सुद्धा असते. पण या वस्तू वास्तुश वास्तुशास्त्रानुसार कुठे ठेवायच्या असतात याचे काही नियम सांगितले गेलेले आहेत. हे आपल्या घरात घड्याळ किंवा घड्याळ किंवा आरसा या दोन वस्तू असतातच, पण या दोन्ही वस्तूंसाठी वास्तुशास्त्रात एक नियम आहे. जर दोन्ही चुकीच्या ठिकाणी असतील तर घरात नकारात्मक ऊर्जेचा वास राहतो, घरातील आर्थिक स्थिती बिघडते. इतकंच काय तर देवी लक्ष्मीची अवकृपा सुद्धा होते. तर वास्तुशास्त्र असं सांगतं की त्यामुळे या दोन्ही वस्तू घरात योग्य ठिकाणी असणं गरजेचं असतं. आरशाबाबत सांगायचं तर आरसा हा कायम पूर्व किंवा उत्तर दिशेला असणं शुभ मानलं जातं. घरात या दिशेला आरसा आणि आरसा असणं घरात शुभ मानलं जातं, कारण उत्तर दिशा ही कुबेरांची दिशा आहे. या दिशेला आरसा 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 असल्यास घरात शांतता प्रस्थापित होते, तसेच आर्थिक मार्ग सुद्धा खुले होतात. पण हाच आरसा दक्षिण, पश्चिम, आग्नेय, वायव्य, नैऋत्य दिशेस असल्यास असे चालणार नाही. जर या ठिकाणी तुमचा आरसा असल्यास तात्काळ तुम्हाला काढून घ्यायचा आहे आणि उत्तर किंवा पूर्व दिशेला तुम्हाला तो आरसा लावायचा आहे, कारण या दिशांसाठी आरसा या दिशा आरशासाठी नाहीच आहेत. आरसा या ठिकाणी असल्यास नकारात्मक ऊर्जेचा वास राहतो, तसेच वास्तुदोषामुळे आर्थिक स्थिती सुद्धा खालावते. आरशा आरशाप्रमाणे घड्याळाचीही दिशा ठरवून दिलेली आहे. वास्तुशास्त्रानुसार घड्याळ कायम उत्तर किंवा पूर्व दिशेलाच लावलं पाहिजे, कारण उत्तर दिशे उत्तर दिशेवर धनदेवता कुबेरांचं राज्य आहे, तर सर्व देवता या पूर्व दिशेला विराजमान आहेत. त्यामुळे या दोन्ही दिशा शुभ मानल्या जातात. या दोन्ही ठिकाणी घड्याळ असल्यास त्याचे न सकारात्मक परिणाम सुद्धा मिळतात. जीवनात सुख समृद्धी राहते, तसेच उत्पन्नाचे नवे स्रोत खुले होतात. घराच्या दक्षिण दिशेला चुकूनही घड्याळ लावायचं नाहीये, कारण ही यमाची दिशा आहे. या ठिकाणी घड्याळ असल्यास घरात कायम आजारपण किंवा आर्थिक स्थिती आढळल्याचं आढळल्याचं दिसून येतं. म्हणजेच आर्थिक स्थिती ही ढासळ ढा ढासळलेली असते. जर तुमच्या घरात या ठिकाणी घड्याळ असेल तर ते काढा आणि पूर्व किंवा उत्तर दिशेला तुम्ही नक्की लावा. याचा तुम्हाला सकारात्मक परिणाम भेटेल. यामुळे तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी पसरणार नाही, वास्तुदोष होणार नाहीत. तर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला सांगितलेल्याप्रमाणे घड्याळ आणि आरसा वास्तुशास्त्रानुसार या दिशेला लावायचा आहे. तुमच्या पण घरात जर या चुकीच्या दिशेला असेल तर तुम्ही ते काढून योग्य दिशेला लावा, त्याचा योग्य परिणाम तुमच्या जीवनशैलीवर होईल. व्हिडिओ जर हा आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.